नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे मुरमुरा चिक्की आणि लाडू. फक्त दहा मिनिटांमध्ये कुरकुरीत अशी चिक्की आणि लाडू बनवलेले आहे. आता हे लाडू कसे बनवले आहे त्याची रेसिपी आपण आता बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे, चिमूटभर सोडा आणि एक चमची तूप घेतलेला आहे. इथे एक वाटी गुळासाठी तीन वाटी मुरमुरे घेतलेले आहे. सगळ्यात आधी पोळपाटला ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे मी तुपाने ग्रीस करून घेते आहे. लाटणंसुद्धा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे मुरमुऱ्यांना पाच ते सात मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मुरमुरे जरी पॅकेटमधून काढलेले असतील तरीसुद्धा आपल्याला हे मुरमुरे भाजायचे आहे. तीन वाटी मुरमुऱ्यांसाठी एक वाटी गूळ भरपूर होतो. आता मुरमुरे जर भाजून घेतले तर आपली जी लाडू आणि चिक्की असते ती छान अशी कुरकुरीत येते. जास्त प्रमाणामध्ये जर लाडू आणि चिक्की बनवायचे असतील तर ज्या भांड्याने मुरमुरे मोजले त्याच भांड्याने आपल्याला गूळसुद्धा मोजायचा आहे. इथे छान असे मुरमुरे भाजून तयार झालेले आहे. आता हे मुरमुरे एका ताटामध्ये मी ट्रान्सफर करून घेते आहे. मुरमुरे छान असे गार होतील तोपर्यंत तापलेल्या कढईमध्येच आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ वितळण्यासाठी इथे पाणीचा वापर केलेला नाही. अगदी पोहे खायची चमची जी असते त्यानेच एक चमची तूप टाकायचं आहे आणि गूळ असं छान त्यामध्येच मेल्ट होऊ द्यायचं आहे. इथे गुळाचे खडे आहे ते चमच्यानेच असे फोडून घेतलेले आहे. हवं तर गूळ किसणीने सुद्धा किसून आपण त्याचा पाक तयार करू शकतो. तीन ते चार मिनिटांनंतर गूळ वितळलेला आहे. आता आपल्याला हा गुळाचा पाक तयार करायचा आहे. आता पाक कसा बनवायचा त्यासाठी गूळ मंद आचेवर शिजू द्यायचा आहे. अगदी तीन ते चार मिनटं झाल्यानंतर गुळाच्या पाकाला बुडबुडे यायला लागतात. आता बुडबुडे यायला लागले की समजायचं गूळ जो आहे तो वितळलेला आहे आणि एकदा चेक करायचा आहे की पाक पक्का झाला आहे की नाही. आता इथं तुम्ही बघू शकता की एकदम नरम झालेला आहे आणि स्ट्रेचसुद्धा होतो आहे. आता पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनटं पाक शिजू द्यायचा आहे. पाक शिजताना त्यावर थोडासा फेस तयार होतो. आता पुन्हा एकदा चेक करायचं आहे की पाक झाला आहे की नाही. इथे मी पुन्हा एका ताटलीमध्ये पाणी घेऊन पाकाचे दोन ते तीन थेंब टाकलेले आहे. अजूनसुद्धा पाक तयार झालेला नाही. अगदी आवाज येईल तोपर्यंत पाक आपल्याला शिजवायचा आहे. पुन्हा तीन ते चार मिनटं आपल्याला शिजवायचं आहे. एकूण इथं मला दहा मिनटं लागलेली आहे. आता तिसरी वेळेस जेव्हा चेक केलं तेव्हा तुम्ही आवाज ऐकू शकता. छान टन असा आवाज येतो आहे आणि पाक जो आहे तो सुद्धा इझिली तुटतो आहे. म्हणजे या स्टेजवर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि चिमूटभर सोडा त्यामध्ये टाकायचा आहे. ही प्रोसेस जितकी पटकन होईल तितकी लवकर करायची आहे. आता त्यामध्ये पटकन असे मुरमुरे जे भाजलेले आहे ते टाकायचे आहे आणि गुळाचा पाक आणि मुरमुरे दोघंही छान असे एकत्रित करायचे आहे. आता ही प्रोसेस पटकन केली तर आपले जे लाडू किंवा चिक्की बनवायचे असेल ते छान तयार होते. आता हे मिश्रण मी एका ग्रीस केलेल्या पोळपाटावरच टाकून घेते आहे. हवं तर याचे लाडूसुद्धा आपण बनवू शकतो.
मी आधी याची चिक्की बनवलेली आहे. थोडासा तुपाचा हात लावून छान असं लाटण्याने लाटून घेतलेलं आहे. आता लाटताना जास्त प्रेशर देऊन लाटायचं नाही, नाही तर जे मुरमुरे आहेत त्याचाच बारीक असा चुरा होऊ शकतो. इथे मी हलक्या हातानेच मिश्रण लाटून घेतलेलं आहे आणि सुरीला थोडंसं तूप लावून चिक्कीच्या आकाराने कापून घेतलेलं आहे. थोडं गार होऊ द्यायचं आहे. आता उरलेलं जे मिश्रण आहे त्याचे मी लाडू बनवून घेते आहे. मुरमुऱ्याची जर चिक्की बनवली तर लहान मुलांना चिक्की खायला खूप आवडते, इवन लाडूसुद्धा खूप आवडतात. आणि हे जे लाडू आहे ते एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता थोडंसं तुपाचा हात लावून इथे मी छोटे छोटे मुरमुऱ्याचे लाडूसुद्धा वळून घेते आहे. तुम्ही बघू शकताय की बिलकुल पण मिश्रण कोरडं झालेलं नाही आहे, कारण की आधीचं जे मिश्रण होतं त्याची आपण चिक्की बनवून घेतलेलं आहे म्हणून थोडंसंच मिश्रण उरलेलं होतं. छान अशी क्रिस्पी चिक्कीसुद्धा तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवते. बिलकुल पण कडक किंवा नरम झालेली नाही, एकदम कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईकांसोबत मैत्रिणींसोबत व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you, keep watching.